हाय, नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तुमचं सहर्ष स्वागत करतो घरपरपंचा या चॅनलवरती. हाय दर्शल, हाय दर्शल. <laughs> पळाला बघा भिवून. पूजा, कमॉन, चल लवकर ये. असंच बायकाच असेल, लवकर उरकत नाही त्या. एक अर्धा तास झालं बाहेर हाक मारतोय मी, चल की उशीर झालाय, चल की उशीर झालाय, तरी बिचारे काय घरातनं बाहेर निघाना. आलीस का? चल. प्यायचं आहे टोपण, ती ठेवा तिथं. हाय प्यायला, ती ठेवा इथं बाहेर आतमध्ये गाडीत आहे, ठेवलाय मी. ती ठेव, ती ठेव, टोपण ठेव, ती ती ठेव तिथं बाहेर आहे तिथं गाडीत. त्याची तयारी अशी, त्याचं पाणी, त्याचं ती प्यायचा तसला काय म्हणतात त्याला, <laughs> तांबूल. चल की. बघा तुम्ही किती हाका मारल्या ते वाढवलं झालं. 5 हाका झाले का नाही तुमच्याकडून? अशी बायको करते, लवकर घरातनं बाहेर निघत नाही, उशीर करते. हाय हाय, प्यायला हाय गाडीत. तर मंडळी, आमची एवढी गडबड कुठं चालली या, कुठं चाललोय आम्ही, तर बघूया लवकरच तुम्हाला समजत. आव ये या की माळा घेतल्या का? चला या. तर मंडळी, आज आमची टीम चाललेली आहे सांगलीला. सांगलीला कशाला चाललोय तर कार्यक्रमाला. चल दर्शूया, सांगलीला कार्यक्रम आहे. आरती आणा की आणा. आणि आता आम्ही कोण कोण चाललोय गाण्याला बघा. थांबा, लावू नका 2 मिनटं. लखन हाय, हाय हाय हाय, बांधा. लखन हाय, पुन्हा पाहुणा आहे हो का? हां ना ना पुन्हा आहे का इकडं पाहुणा आहे बसलेलं. ह्यांना ओळखता का तुम्ही? बघितलंय ह्यांना कुठं?
बघू.
हो ए, तसलं काय कर नका. ह्यांना ओळखताय का? हां, योगेश भाऊ आहे इथं. पुन्हा इकडं शमदाच्या इथं हाय. हां, तर आमची टीम आज चाललेली आहे सांगलीला. आज कार्यक्रम आजचा सांगलीला आहे आणि आज पूजाला पण घेऊन चाललोय. पोरांच्या शाळेला सुट्टी लागली, मग चल म्हणलं. आणि सुट्टी असल्यावरती काय ती घरी काय थांबत नाही. चला म्हणलं मग फिरायला लय आवडतं त्यांना बाहेर. आणि तसे आजची गाणी ती तिथं आम्हाला कोणी विचारणार नाही. ती ती म्हणली ती पूजाताई असेल तर पूजाताईला आणा, आम्हाला कोणी विचारत नाही.
आम्हाला कोणी विचारत नाही त्या तिथं. चला पूजा, हाय करा.
हाव.
चला आले बघा पूजा. हां, thank you my dear.
त्यांना गाडी पुसली या.
कवा कवा कोणी आला का ते रुमाल आहे की माझा?
जा घरी टाकून यायचं जा धुवायला.
रुमाल आहे गेला माझा.
बाथरूम मध्ये टाकून.
टोपी आणि माझी काळी आतमध्ये आहे ती बेडवर, लवकर या. कसली बी असो काळी पांढरी. मग पूजा काय चाललंय? हा, खोकला बिकला गेला का नाही?
काय नाही, हाय जायच्या वाट्याला आलाय आता.
हा आलाय ना आता वाढल मग दिवाळीला.
दिवाळी खाल्ल्यावरच जातोय. नाही, माझा उलटा आहे जरा.
असं आहे का? बर बर,
आता आलाय म्हणल्यावर दिवाळी झाल्यावर जाणार.
होय, बर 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 बर.
हम्म.
दिवाळी खाऊन कानावलं करंजे खाऊन असंच ना?
बरं झालं देवाने आपल्याला तेवढं दाराला ऐकलं.
काय योगेश भाऊचं काय झालं रे? थांबा मला विचारू द्या. योगेश भाऊ काय झालंय तुमचं?
हे पुण्यावरून एका ताई ह्या इचलकरंजीवरून ताईचा फोन आलाय, व्हिडिओ बघितलाय म्हणजे तुमचा आता.
हा
त्या ताई म्हणते ते आणि देव करू आणि तुमची ज्वारी चांगली येऊन द्यावं.
वा वा, आमचं सुद्धा म्हणणं आहे, आमचा काल विषय झालाय पावसा पावसा
त्यांनी सांगितलंय बाळूमामाची भाकणूक, त्यांचाच फोन चालू आहे, भाकणूक आहे, 7 दिवस पाऊस पडणार आहे म्हटलं. आमच्याकडे तर अजून पडला नाही.
वा वा, आम्ही पण म्हणले योगेश भाऊच्या. हॅलो,
हा हा
हा वा वा,
बर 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 बर. अजून 7 दिवस सांगितले पण अजून तर आमच्याकडे नाही बरं का पडला, पण पडला तर बरं होईल अहो.
पण योगेश भाऊच्या ज्वारीला चांगला पाऊस होऊ असं आमचं सुद्धा सगळ्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
आणि योगेश भाऊला यंदा खंडीभर ज्वारी होऊ, त्यातली ठिका ठिका आम्हाला सगळ्याला येऊ.
बरं झालं.
हा हा,
देव की, पण काय पाऊस तर पडायला पाहिजे.
येणार पाऊस येणार आहे. हा
हा
चालतंय.
हा
चला मंडळी, मग निघतोय आम्ही आणि भेटूया पुढं पुढं.
हा. नाही नाही, का नाही आपलं करायचं पान यायचं माघारी.
थांबत थांबत जाणार आहे आम्ही, आता निघायला लागलेलो आहे. चालतंय, या मग.
हो हो.
कोण कोण कुठं कुठं बसले मागे? योगेश भाऊ नाना बसले इथं पुढं, पूजा बसलेली आहे, पलीकडं लखन बसलेला आहे. मला जागा देत आहे का तिथं मॅडम? हो, असं औषध पिते ती बघा बाटली ओतून. आवाज की किती चवीनं प्यायचं असते ती औषध. कसं चवीनं प्यायचं असतं, चवीनं.
मग एकच वाट.
अरे काय चव केली वाया गेली.
मीठ मीठ जास्त आहे जरा औषधात.
होय सरा पलीकडं मग द्या जागा आम्हाला. हा सरा, आयुष्य बघा दिली बघा शेवटी जागा आपल्याला. हा ए राजी, चला चला लावा.
श्यामाऊ डिक्की लावा आणि चला.
सोन्या दर्शो काय चाललंय काय नाही? बसा दाजी.
खडू वाटतं मला तरी.
अहो राहू द्या की काय कर.
ते खिडक्या उघड्या ठेवा होय पटकेन आणि.
ठीक आहे, लगेच खिडक्या उघड्या. योगेश भाऊ काय चाललंय तुमचं? काय नाही, काय बोल नाही तुम्ही, काय नाही.
हा ऊन यायला लागलं म्हणून पान खायला लागले.
हा हा, पान खाताय काय?
नाही तर लाल भडक करताल आम्हाला.
वाक चाल नाही तर अंगावर इकडं माग आमच्या.
नाही आता खायला लागले पान.
हा जाऊ द्या. ए उदय बोला लक्ष्मी आईचं चांगले.
चांगलं.
झांज घेतली का?
हॅलो.
तुम्ही आणले हलगी जण देवळातली?
हा.
हा चालतंय.
हलगी आणली.
इकडून गेलं तरी चालतंय आपल्याला. इकडून आणली आणली.
काय म्हणून?
गावात बाहेर रस्ता.
बर.
चला.
नाही, सांगितले की त्यांनी 11 पिंपळ त्यांना म्हणलं ते 11 पिंपळ 14.
निघलोय मंडळी आम्ही आता. या मग. आता मंडळी, आम्ही पोचलेलो आहे फायनली सांगलीमध्ये. सांगलीमध्ये आलोय आणि कुपडवाडमध्ये कार्यक्रम आहे आजचा सांगलीमध्ये कुपडवाड. इथं योगेश भाऊ आहेत. हा योगेश भाऊ, काय चाललंय?
कुपडवाड नाही, कुपवाड.
कुपवाड, हा बघा.
कुपवाड, चार अक्षरे.
चार अक्षरी कुपवाड.
कुपडवाड नाही, कुपवाड.
कुपडवाड म्हणलं नाही, कुपवाड. हा, मग काय चाललंय काय नाही योगेश भाऊ, सगळं काय? बऱ्याच दिवसांनी आज योगेश भाऊ आपल्या चॅनलवरती दिसलेला इथं आहे का नाही?
बरं आलोय गाण्यालाच. लय दिवस झाला आता. माझे बांधकाम चालू आहे, काहीच करणं नाही.
हो, योगेश भाऊंचं पण बांधकाम चालू आहे. आणि कुठं आले धावता का नाही फॅमिलीला?
पेशीशी झाले आता.
हो, PCC पर्यंत आले काम.
खालचं पेशी फाउंडेशनचं.
हा, योगेश भाऊ नवीन बॅग घेतली.
गिफ्ट दिली दीपावलीची.
होय होय, हा असं आहे.
आणि ती ती बॅग मला योगेश भाऊ देणार गिफ्ट.
ती फाटली घ्यावं, तिला कशी द्यायची? फाटकी कशी देऊ?
कुठली फाटली?
ही ही द्यायची आहे.
ती दुसरी. हा देऊ की. मला वाटलं ती गॅप, ती बॅग.
म्हणजे योगेश भाऊचीच बॅग बघा इथं.
ही बॅग म्हणलं असता का? ही आणि ती मध्ये फरक झाला.
पूजा पूजा टपली लगेच बॅगेवर बघा.
अहो काय साडी घ्यायची ऐवजी हजाराची बॅग घेऊन दिली भाऊबीजीला.
बाबा बाबा हो, बघ खतरनाकच बॅग.
भाऊबीजीला साडी द्यायच्या ऐवजी बॅग देईन.
म्हणजे बॅग मग आहे, मग आहे, मग आहे.
हजाराची बॅग देऊन काय तेव्हा त्याला.
आम्ही आलोय, पोचलोय, दर्शनाला लागले तर भुका दर्शन बसलाय जेवायला. आणि आम्ही थोड्या वेळ जेवण करणार आहे आणि मग आरती चालू होणार आहे आपली.
नाही, तिचं लगेच झालं.
हा तर म्हणजे सांगलीला कुपवाड ना,
कुपवाड.
कुपवाडमध्ये जर कोण असेल आपल्या फॅमिलीमध्ये तर कुपवाडमध्ये कुठली गल्ली आहे बाळाने?
बजरंग नगर.
बजरंग नगरमध्ये आरती आहे आपली. तर बजरंगमध्ये कोण असेल आहे ना, बजरंग नगरमध्ये आजची आरती आहे.
सांगलीचं फॅन लय आहेत आपल्या इकडं.
तर जवळचं कोण असेल तर नक्कीच गाणी बघायला या, आरती बघायला या आणि भेट होईल आहे ना.
सांगलीचं फॅन लय आहेत इकडं. सांगली भागातले लय आहेत.
हां बरं चालतंय. कोण कोण आहे सांगली भागातलं त्यांनी कुपवाड बजरंगनगरमध्ये आजचा कार्यक्रम आहे, तर या. चला मग बाय.